Rameshwaram. साधारण दुसऱ्या महायुद्धाच्या आधीचे ते दिवस. तलावाच्या काठावर बसलेला छोटा अब्दुल अवकाशात उंच उडणाऱ्या पक्ष्यांचे निरीक्षण करतोय. या पक्षांप्रमाणे आपणही पंख लावून दूर क्षितिजाकडे उंच भरारी घ्यावी अशा स्वप्नात तो दंग असतानाच अब्दुलचा अगदी जवळचा मित्र रामनाथ शास्त्री पाठीमागून खांद्यावर हात ठेवतो. अब्दुल, चल खेलने चलते है. स्वप्नात गुंग झालेला अब्दुल पटकन जागा होतो आणि रामनाथला म्हणतो, चल राम, मैं भी आता हूं. अब्दुल रामेश्वरमच्या मस्जिद गल्लीत राहायचा. रामेश्वरम प्रसिद्ध होते ते इथल्या शिवमंदिरासाठी. इथे दिवसभरात असंख्य शिवभक्त मंदिरात दर्शनासाठी येत असत. अब्दुलचे वडील जैनुलाबुद्दीन कलाम हे होडी चालवायचे. ते प्रवाशांना रामेश्वरमहून धनुषकोडीला आणून धनुषकोडीहून रामेश्वरला होडीने सोडायचे. अब्दुल मस्जिदमधून बाहेर आला की घरी जाताना मंदिरासमोरून जायचा आणि घंटेच्या नादासह कानावर पडणारे मंत्रोच्चार ऐकून तो मंत्रमुग्ध व्हायचा. खरं तर मंदिरातील हे मंत्र त्याला अजिबात कळत नसत, पण ते लयबद्ध मंत्र सारखे त्याला ऐकावेसे वाटत. येणारी जाणारी लोक मात्र अब्दुलकडे वेगळ्या नजरेने बघत, कारण त्यांना प्रश्न पडायचा की एक मुसलमान मुलगा हिंदू मंदिरासमोर काय करतो. पण अब्दुलच्या मंदिराकडे येण्याला दुसरे कारणही होते आणि ते म्हणजे त्याचा मित्र रामनाथ शास्त्री. हा रामनाथ मंदिरातील मुख्य पुजाऱ्यांचा मुलगा होता. अब्दुल पाचवी इयत्तेत शिकत असताना एक नवीन शिक्षक त्यांच्या वर्गात आले. दिसायला हट्टेकट्टे असणारे शिक्षक महोदय थोडे कडक शिस्तीचे वाटत होते. हातात लांबलचक वेताची काठी घेत त्यांनी पूर्ण वर्गाला चक्कर मारली आणि पहिल्या बेंचवर रामनाथ सोबत बसलेल्या अब्दुलकडे नजर रोखत त्यांनी विचारले, ए पांढरे टोपे, वर्गात मुख्य पुरोहिताच्या मुलाशेजारी बसायची तुझी हिंमत तरी कशी झाली? आ, चल सगळ्यात मागच्या बेंचवर जाऊन बस. अब्दुलला या गोष्टीचं खूप वाईट वाटलं. तो मुकाट्यानं मागच्या बेंचवर जाऊन बसला. शाळा सुटल्यावर तो रडत रडत घरी गेला. त्याला वाटत होतं की आता रामनाथ सोबत आपली कधीच मैत्री होणार नाही. तो रडत रडत जेव्हा घरी पोहोचला तेव्हा त्याच्या वडिलांनी त्याला विचारलं, बेटा अब्दुल, क्या हुआ? त्याने घडलेली घटना सांगितली. तिकडे रामने सुद्धा आपल्या वडिलांना ही गोष्ट सांगितली.
दुसऱ्या दिवशी सकाळीच रामनाथ धावत धावत अब्दुलच्या घरी आला आणि म्हणाला, अब्दुल, माझ्या बाबांनी तुला ताबडतोब घरी बोलावलंय. अब्दुल घाबरला. त्याला वाटलं आता रामचे वडील आणखी ओरडतील, माझी शाळासुद्धा बंद करतील. तो भीत भीत रामच्या घरी गेला. रामच्या घरी त्याच्या वडिलांसोबत नवीन शिक्षकांना बघून तर अब्दुल आणखीच घाबरला. पण तिथली परिस्थिती मात्र वेगळी होती. रामचे वडील अब्दुल समोरच शिक्षकांना ओरडले, हे जे काही घडलं ते पूर्णपणे चुकीचं आहे. तुम्हाला अब्दुलची माफी मागावी लागेल. ईश्वराच्या नजरेत सगळी मुलं सारखी आहेत, मग ते ब्राह्मणाचे असो की मुसलमानाचे असो. आजपासून तुम्ही ह्या गावात शिकवणार नाही. शिक्षकांना त्यांची चूक कळली. त्यांनी अब्दुलला मिठीत घेतले आणि चूक मान्य केली. गावात रामनाथच्या वडिलांना विशेष मान होता. त्या शिक्षकांना एक धडा मिळाला होता आणि छोट्या अब्दुलला माणुसकीचे दर्शन घडले होते. लहानपणापासूनच पक्ष्यांसारखी उंच भरारी घेण्याचे स्वप्न पाहणारा अब्दुल पुढे मद्रास इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये इंजिनिअरिंगचे शिक्षण घेण्यासाठी दाखल झाला. MITमध्ये समोरच्या आवारात दोन मोठी विमाने प्रदर्शनात ठेवलेली होती. जेव्हा अब्दुलने पहिल्यांदा ही विमाने पाहिली तेव्हा त्याला स्वप्नांच्या जवळ आल्याचा भास झाला. तो वर्ग संपल्यावर विमानांशेजारी तासनतास बसून राहायचा. ते डिझाईन न्याहाळत राहायचा आणि अब्दुलच्या मनातही असंच विमान बनवण्याचं स्वप्न घर करू लागलं. इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षात प्रोजेक्टसाठी म्हणून अब्दुलला एक फायटर जेट प्लेनचे डिझाईन बनवण्यास सांगितले होते. अब्दुल यांनी केलेले डिझाईन बघून त्यांचे शिक्षक खूप रागावले. त्यांना अब्दुल यांच्याकडून काहीतरी चांगलं करण्याची अपेक्षा होती. अब्दुलने डिझाईन चांगले न होण्यामागे अनेक कारणे सांगितली, पण शिक्षकांनी एकही कारण ऐकून घेतलं नाही. अब्दुल यांनी एक महिन्याचा वेळ मागितला. तेव्हा शिक्षक म्हणाले, हे बघ, मी तुला 3 दिवसांचा वेळ देतो. या 3 दिवसात यापेक्षा चांगले डिझाईन तू नाही बनवले तर तुला स्कॉलरशिपमधून वगळण्यात येईल. हे ऐकून अब्दुल यांना घाम सुटला, कारण त्यांना माहीत होतं की आपलं भविष्य आणि आपली स्वप्न ह्या स्कॉलरशिपमुळे जिवंत होती. अब्दुल आपल्या खोलीत गेले आणि कामाला लागले. रात्रभर ते डिझाईन बनवत राहिले. सकाळी तासभर आराम करून काहीतरी तोंडात टाकलं आणि ते पुन्हा कामाला लागले. दुपारी ते डिझाईन बनवण्यात व्यस्त असतानाच त्यांचे शिक्षक मागे येऊन उभे राहिले. ते निरखून पाहू लागले, पण अब्दुल यांचा मात्र अजिबात लक्ष नव्हता. ते डिझाईन बनवण्यात व्यस्त होते. शिक्षकांनी अब्दुल यांचे डिझाईन पाहिले आणि ते म्हणाले, मला माहीत आहे या डिझाईनसाठी मी कमी वेळ देऊन तुझ्यावर दबाव टाकला, पण मला वाटत नाही की इतकं सुंदर डिझाईन आतापर्यंत कोणी बनवलं असेल. शिक्षकांचे हे शब्द ऐकून अब्दुल यांचे डोळे ओले झाले. ते विसरून गेले की मागचे 3 दिवस ते धड झोपले नाहीत, की काही खाल्लंही नाही. त्यांची स्कॉलरशिप तर राहिलीच, पण Abdul Kalam Madras institute of टेक्नॉलॉजीचे topper student देखील राहिले. विमानाचा लक्ष घेऊन ते बाहेर पडले. आता त्यांना वाटू लागलं होतं की एक दिवस मी विमानाचा पायलट बनून पक्षासारखा उंच आकाशात भरारी घेईन. याच दरम्यान वर्तमानपत्रात बातमी होती की NDA मध्ये पायलटची 7 जागांसाठी भरती आहे. अब्दुल यांनी इंटरव्ह्यूला जायची तयारी केली. MITचे टॉपर असलेले अब्दुल आणि इतर 7 असे 8 कॅन्डिडेट या 7 जागांसाठी हजर होते. इंटरव्ह्यू पार पडला. अब्दुल सोडून इतर 7ही जण पात्र ठरले होते. अब्दुल यांना उंची कमी म्हणून डावलण्यात आले होते. अब्दुल खूप निराश झाले. त्यांना वाटलं आपण यापुढे कधीच पायलट बनणार नाही. आतापर्यंत पाहिलेली सारी स्वप्ने घेऊन ते इंटरव्ह्यूला आले होते. वाटलं होतं पायलट बनून आई वडिलांची गरिबी दूर करीन, पण आज त्यांना जीवनात सगळं गमावल्याचा भास झाला. डोक्यात वाईट विचारांनी घर केलं. आत्महत्येसारखा विचार मनाला स्पर्श करून गेला. ते गंगा नदीच्या काठावर डोक्याला हात लावून बसले होते. इतक्यात स्वामी शिवानंद तिथून जात होते. स्वामींनी त्यांना पाहिलं आणि म्हणाले, बेटा क्या हुआ, निराश क्यों बैठे हो? अब्दुल यांच्या डोळ्यात पाणी आलं. ते म्हणाले, महाराज, महाराज तुम्ही संत आहात, तर मला फक्त एका प्रश्नाचं उत्तर द्या. एवढी मेहनत, तयारी आणि परिश्रम करूनही मला ह्या ईश्वराने नोकरी का दिली नाही? महाराज शिवानंद हसत म्हणाले, हे बघ बेटा, एक नोकरी मिळाली नाही म्हणून जीवनात हताश होऊ नको. कदाचित देवाला याहीपेक्षा चांगलं काम तुला द्यायचं असेल. आणि स्वामी शिवानंद तिथून निघून गेले. अब्दुल यांच्या मनात परिवर्तन झालं. त्यांना नवी ऊर्जा मिळाली. दुसऱ्या दिवशीचे वर्तमानपत्र आलं. अब्दुल यांनी सरळ नोकरीविषयक पान उघडलं. बातमी होती एरोनॉटिकल इंजिनियर पाहिजे आणि बोलावणारे होते डॉक्टर विक्रम साराभाई.
पगार पायलटच्या नोकरीपेक्षाही दुप्पट होता. अब्दुल इंटरव्ह्यूला गेले. पुन्हा तेच झालं. जागा 1 आणि कॅन्डिडेट 8 आले होते. पण MITच्या ह्या टॉपरने असा काही इंटरव्ह्यू दिला की विक्रम साराभाई प्रभावित झाले. इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन म्हणजेच इस्रोमध्ये अब्दुल कलाम यांची निवड झाली. रोहिणी उपग्रह यशस्वीरित्या प्रक्षेपित करणारा, अग्नी आणि पृथ्वी या क्षेपणास्त्रांचा विकास करणारा, भारताच्या अंतराळ संशोधनात सिंहाचा वाटा उचलणारा हा शास्त्रज्ञ होता मिसाईल मॅन अवुल पाकीर जैनुलाबुद्दीन अब्दुल कलाम, म्हणजेच भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam. नमस्कार मित्रांनो, मी प्रणय राऊत, Prerana Creations Mazi kavita या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज ध्येयवेडी माणसे या सदरात भारताचे माजी राष्ट्रपती आणि मिसाईल मॅन doctor APJ Abdul Kalam यांच्याविषयी जाणून घेत आहोत. अब्दुल कलाम यांचा जन्म दिनांक 15 ऑक्टोबर 1931 रोजी तामिळनाडूतील धनुषकोडी गावात रामेश्वरम येथे एका मच्छीमार कुटुंबात झाला. ते तमिळ मुस्लिम होते. वडील जैन उल्लाबुद्दीन यांचा बोटीचा व्यवसाय होता. ते हिंदू यात्रेकरूंना रामेश्वरम ते धनुषकोडी ने आण करत आणि आई आशी अम्मा गृहिणी होत्या. अब्दुल हे त्यांच्या कुटुंबातील 4 भाऊ आणि एका बहिणीमध्ये सर्वात लहान होते. शालेय शिक्षणामध्ये अब्दुल यांना सरासरी गुण मिळायचे, परंतु शिकण्याची तीव्र इच्छा असलेले ते एक तेजस्वी आणि मेहनती विद्यार्थी म्हणून ओळखले जायचे. ते त्यांच्या अभ्यासावर, विशेषतः गणितावर बराच वेळ घालवायचे. Shorts higher secondary school Ramanathapuram येथे शिक्षण पूर्ण केल्यानंतर अब्दुल यांनी सेंट जोसेफ कॉलेज तिरुचिरापल्ली येथे प्रवेश घेतला. 1954मध्ये त्यांनी भौतिकशास्त्रात पदवी प्राप्त केली. पुढे मद्रास इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये एरोस्पेस अभियांत्रिकीचा अभ्यास करण्यासाठी ते 1955ला मद्रास येथे गेले. त्यांनी प्रचंड मेहनत घेतली आणि टॉपर विद्यार्थी म्हणून ते उत्तीर्ण झाले. पुढे कामाला रुजू झाल्यावर अब्दुल कलाम हे प्रसिद्ध अंतराळ शास्त्रज्ञ डॉक्टर विक्रम साराभाई यांच्या अंतर्गत असलेल्या समितीचा भाग झाले. 1969 साली इस्रोत SLV-3 प्रकल्पाचे त्यांनी प्रकल्प संचालक म्हणून काम पाहिले. त्यांनी जुलै 1980मध्ये रोहिणी उपग्रह पृथ्वीच्या जवळच्या कक्षेत यशस्वीरित्या तैनात केला आणि डॉक्टर अब्दुल कलाम हे नाव जगभरात पोहोचले. भारत देशाच्या संरक्षण खात्याला बळकटी देण्यासाठी कलाम यांनी पृष्ठभागावरून पृष्ठभागावर मारा करणारी अग्नी, पृथ्वी यासारखी क्षेपणास्त्रे विकसित केली. आपल्या हाताखालच्या कर्मचाऱ्यांना सांभाळून घेण्यात अब्दुल कलाम यांचा हातखंडा होता.
एक दिवस एक कनिष्ठ शास्त्रज्ञाने कलाम साहेबांकडे संध्याकाळी लवकर घरी जाण्याची परवानगी मागितली. त्यांना त्यांच्या मुलाला एका प्रदर्शनात घेऊन जायचे होते. कलाम साहेबांनी लगेच परवानगी दिली. तो कर्मचारी आनंदाने कामात दंग झाला. मात्र थोड्याच वेळात संशोधनाच्या कामात तो इतका गुंग झाला की त्याला आपल्याला लवकर घरी जायचं आहे याचं भानच राहिलं नाही. ज्यावेळी त्याने हातातलं काम उरकलं तेव्हा त्याला खूप आनंद झाला. पण ज्यावेळेस त्याने आपलं घड्याळ पाहिलं त्यावेळेस तो भानावर आला. आपण आपल्या मुलाला एका प्रदर्शनाला घेऊन जाणार होतो याची त्याला आठवण आली. मात्र तोवर खूप उशीर झाला होता. खिन्न मनाने तो घरी गेल्यावर बायकोला काय सांगू आणि मुलाचा उदास चेहरा कसा पाहू याचा विचार करत होता. याच मानसिक स्थितीत तो घरी पोचला. मात्र घरी गेल्यावर त्याने पाहिलं तर सारं काही ठीक दिसतंय. Dr APJ Abdul Kalam त्याच्या घरी होते आणि ते त्याच्या पत्नीशी, मुलाशी संवाद साधत बसले होते. साहेबांना घरी बघून तो चकित झाला. त्याला काहीच सुचेना. तो कर्मचारी आतल्या खोलीत गेला आणि बायकोला विचारायला लागला, अगं साहेब कधी आले? त्यावर बायको म्हणाली, अहो तुम्ही तुमच्या कामात व्यस्त होता म्हणून साहेब स्वतः इथे आले, आपल्या मुलाला प्रदर्शनात नेऊन आणलं. हे ऐकून त्या कर्मचाऱ्याच्या डोळ्यात घळाघळा पाणी आले. असाधारण काम करून कधी माणूस असाधारण बनत नाही, तर एखादी सामान्य गोष्ट ती व्यक्ती जेव्हा गंभीरतेने घेते तेव्हा मात्र ती व्यक्ती असाधारण बनते. Dr APJ Abdul Kalam साहेब म्हणूनच तर भारताची नव्हे तर जगातली एक वंदनीय व्यक्ती आहेत. स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी आणि त्यांच्या वरिष्ठ मंत्रिमंडळ सहकाऱ्यांसोबत राष्ट्रपती पदाचे उमेदवार म्हणून कलाम यांनी 18 जून रोजी भारतीय संसदेत उमेदवारी अर्ज दाखल केला. Dr APJ Abdul Kalam यांचा सहज विजय होऊन ते भारतीय प्रजासत्ताकचे 11वे राष्ट्रपती बनले आणि 25 जुलै 2002 रोजी शपथ घेतल्यानंतर ते राष्ट्रपती भवनात गेले. कलाम हे भारताचे असे तिसरे राष्ट्रपती होते ज्यांना भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान देण्यात आला होता. ते राष्ट्रपती होण्यापूर्वी त्यांना हा पुरस्कार मिळाला होता. अतिशय स्वच्छ आणि चरित्र संपन्न अशा या माणसाने आपला राष्ट्रपती पदाचा कार्यकाळ संपवला. देश विदेशातील सर्व मानाचे पुरस्कार डॉक्टर अब्दुल कलाम यांना मिळाले. जगाला प्रेरणा देणारी अशी अनेक पुस्तके त्यांनी लिहिली. विंग्स ऑफ फायर हे आत्मचरित्र कलाम साहेबांनी लिहिले. मराठीत अग्निपंख नावाने माधुरी शानबाग यांनी त्याचा अनुवाद केला आहे.
दिनांक 27 जुलै 2015 रोजी शिलाँग येथे पृथ्वी नावाचा एक जिवंत ग्रह तयार करणे या विषयावर व्याख्यान देण्यासाठी ते गेले असता पायऱ्या चढतानाच त्यांना अस्वस्थ वाटू लागले. परंतु थोड्या विश्रांतीनंतर त्यांनी सभागृहात प्रवेश केला. डॉक्टर APJ Abdul Kalam यांचे विचार ऐकायला जमलेल्या जनसमुदायाने टाळ्यांचा प्रचंड कडकडाट केला आणि व्याख्यान देता देताच डॉक्टर स्टेजवर कोसळले. त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला होता. अब्दुल कलाम नावाच्या एका पर्वाचा अंत झाला होता. मित्रांनो, आपला भारत देश आज जो संरक्षणदृष्ट्या जगात मजबूत समजला जातो त्यात डॉक्टर अब्दुल कलाम साहेबांचा मोलाचा वाटा आहे. मी असे 100 व्हिडिओ जरी केले तरी कलाम साहेबांचा जीवन प्रवास मांडणे कठीण आहे. एवढं मोठं काम साहेबांनी करून ठेवलेलं आहे. आमच्या Prerana Creations Mazi kavita या चॅनलच्या माध्यमातून भारताच्या ह्या मिसाईल मॅनला मानाचा मुजरा. मित्रांनो, आमच्या Prerana Creations Mazi kavita या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी प्रणय राऊत आता आपली रजा घेतो. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसह. धन्यवाद.